तर Mumbai मध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण जी आर वरून Chhagan bhujbal आक्रमक झाले. हा जी आर रद्द करण्याची मागणी ओबीसी नेत्यांनी केली आहे. बैठकीनंतर सुद्धा ओबीसी नेत्यांचं समाधान झालं नाही. त्यामुळे दहा ऑक्टोबरला होणाऱ्या सकल ओबीसी समाजाच्या Morcha वर हे नेते ठाम आहेत. या बैठकीवरून Manoj jarange यांनी ओबीसी नेत्यांवर जहाल टीका केली आहे. पाहूया काय घडलं. Mumbai त आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्यातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह ओबीसी नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, Chhagan bhujbal, पंकजा मुंडे यांच्यासह विजय वडेट्टीवार उपस्थित होते. या बैठकीत मंत्री भुजबळ चांगलेच आक्रमक झाले. विधी आणि न्याय विभागाची परवानगी नसताना हैदराबाद गॅझेटचा शासन निर्णय काढलाच कसा असा प्रश्न भुजबळांनी विचारला. ओबीसी समाजासाठी असलेल्या महाज्योती संस्थेला निधी मिळत नसल्याची तक्रारही भुजबळांनी बैठकीत केली. मंत्री पंकजा मुंडेंनी मराठा समाजाला दिल्या जाणाऱ्या कुणबी दाखल्यांबाबत श्वेतपत्रिका काढा अशी मागणी केली.
दहा तारखेचा Morcha जो ओबीसी संघटनांनी कॉल केला आहे तो Morcha मात्र परत घ्यावा. राज्याची पूर पूर परिस्थितीचा विचार करून हा Morcha परत घ्यावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विजय वडेट्टीवार आणि सर्व शिष्टमंडळाला केली आहे.
हैदराबाद गॅझेट रद्द करा अशी मागणी विजय वडेट्टीवार, मंगेश ससाणे आणि प्रकाश शेंडगेंनी बैठकीत केली. या जी आरमुळे मायक्रो ओबीसी आणि इतर ओबीसी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हद्दपार झालेला दिसेल अशी भीती वडेट्टीवारांनी व्यक्त केली. मंत्री जयकुमार गोरेंनी सरकारची भूमिका मांडली.
की दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा. मी पण मागणी केली आणि पंकजाताईंनी सुद्धा मागणी केली. दोन हजार चौदा पासून मराठ्यांना किती ओबीसी प्रमाणपत्र दिलेत, कुणबी प्रमाणपत्र दिलेत, त्याची श्वेतपत्रिका काढा. इतर मागण्या भरपूर होत्या, पण आम्ही त्या मागण्यावर जोर नव्हता, कारण आमच्या हक्काचं संरक्षण पहिले करणं हे आमचं काम होतं.
अशा राजकीय लोकांना दोन तोंड असतात. हा जी आर काढला नसता तर हा जी आर काढून दाखवा म्हणून सांगितलं असतं आणि आता जी आर काढलाय तर हा रद्द करा म्हणून दाखवा म्हणून सांगतायत. त्यामुळे अशा लोकांच्याकडे फार लक्ष द्यावं असं मला वाटत नाही, कारण त्यांचा हेतू कधीच प्रामाणिक नाही. हेतू राजकीय असणाऱ्या लोकांच्याकडून काय अपेक्षित आहे? शंका उपल उपस्थित करणं एवढंच काम त्यांच्याकडे असतं आणि ते सातत्यानं करत असतात आणि शेवटी त्यांचं काम पण तेच आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी बैठकीला यायला नकार दिला, तर निमंत्रण नसल्यामुळे लक्ष्मण हाके यांनी देखील बैठकीकडे पाठ फिरवली. या दोन्ही ओबीसी नेत्यांनी जी आर आणि ओबीसी बैठकीबाबतची आपली भूमिका मांडली.
हा जी आर कसा कसा ओबीसीचं आरक्षण संपवतो हे आम्ही Maharashtra मध्ये मांडतो आहोत. मायबाप सरकार आमचं ऐकून घ्यायला तयार नाही, इथले विरोधी पक्षनेते इथला ऐकून घ्यायला तयार नाहीत. फक्त विजय वडेट्टीवार साहेबांचा अपवाद वगळता Maharashtra मधला एकही आमदार, खासदार, नेता, पक्षनेता कोणीही ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नाही.
त्या जी आरमुळे ओबीसीचं नुकसान होत नाही हे मी दाव्याने सांगतोय. तो जी आर रद्द करण्याचं कारण काय?
त्यांचं मत आहे की नुकसान होते आहे म्हणून शासनाने तो जी आर रद्द करा. उद्या हा जी आर असला काय आणि रद्द झाला काय, दोन्ही बाबीमुळे ओबीसीच्या आरक्षणावर फरक पडणार नाही. त्याच्यामुळे सरकार तो रद्द करो किंवा न करो, आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस नाही आहे, कारण ओबीसीचं नुकसानच होणार नाही.
ओबीसी नेत्यांच्या बैठकीवर मराठा आंदोलक Manoj jarangeंनी कडाडून टीका केली. जो विरोध करेल त्याला राजकीय जीवनातून संपवायचा प्रण त्यांनी बोलून दाखवला. सर्व ओबीसी नेत्यांवर टीका केली. मुख्यमंत्र्यांनी जातीयवादी लोकांचं ऐकू नये, अन्यथा परिणाम गंभीर होतील असा इशाराही त्यांनी दिला.
कोणाच्या बापाची पेंड आहे कधी रद्द होणं? कोणाला होत असतो का? त्याच्या म्हणण्यावर चालत असतो का कायदा? त्याच्या म्हणण्यावर थोडं सरकार चालत असतं. हं? याला चौऱ्याण्णवचं आरक्षण घेतलं, सोळा टक्के मराठ्याचं फुकट बोगस आरक्षण खायला भेटलं यांना. हां, त्यांना आत्ताशी कळायला लागलं. आता आपण जे आर रद्द करायला लागलं म्हणल्यावर मराठ्याचा जे आर रद्द करा म्हणा लागल्यापासून मराठ्यांनी सुद्धा सोळा टक्के आरक्षण, दोन टक्के आरक्षण आणि दीडशे पावणे दोनशे जाती बोगस घातले त्यात काढा म्हणतात. हे त्यांच्या ध्यानात आलं. आता मात्र फाईट होणार आहे. मराठेसुद्धा आता बोगस जाती घातलेल्या बाहेर काढणार आहेत आणि ते निघात्यात, हे त्यांच्या लक्षात आलं आहे आता.
मराठा ओबीसी संघर्षानंतर ओबीसींना शांत करण्याच्या प्रयत्नांचा एक भाग असं या बैठकीचं वर्णन केलं जात आहे. यानं ओबीसी समाजाचं एक वेळ समाधान होईल, ओबीसी नेत्यांचं होईल का हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Abp Majha.